आमच्या इथं उद्या साखरपुडा आहे, त्याची आम्ही तयारी करतोय. त्यासाठी आमचे भाऊ तयारी करताय.
तो तो
कुठे
गेला तो, बघतोय बघतोय, गेला बघ. अरे अरे, तू कुठे येतोय ते येऊ गेला तो.
जा जा पुढं. काय झालं घाबर आहे चाल.
आज हा शूटिंग काढतो लगेच.
हा मग काय हे उचला रे.
हा ते पाणी मारून बघतो, आज चांगलं आहे.
ए बाहुबली, साखरपुड्याची तयारी जोरात चालली आहे.
पाणी मारतो, आज चांगलं आहे रे. हा, सकाळी लगेच उठू, चार साडेचारला झोपायचं ना.
हातपूस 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 हातपूस.
रात्री बारा वाजता झोप नाही मला. आता कसं बोलू? हा डबल लागला कॉल.
झाला नाही.
अहो, इकडे पण आले वरती, पण कमी आले.
चोप चोपणा आणतोस काय रे? आखून आणलाय चोपणा. तंबू जमिनीला तंबूड आले ते त्याची लेवल करतोय. बस चला वरच्या वर कर. दादा का पाणी आणतोय का? आमच्या उद्या घरी साखरपुडा आहे, त्याची तयारी खूप जोरात चालली आहे. फुल फुल जोरात डेकोरेशनची तयारी आहे. का बा? बस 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 मस्त. एवढे दिवस होताच कुठे? एवढे दिवस कुठे होता?
पाणी वरती कुठं मग इथं टाकलं, इथं टाकलं, खाली घोडा.
हा तिथे उभा करूया.
हा.
उभा करायचं.
मंडपवाले डेकोरेशन करताय.
हो.
आ, आमचे मंडपवाले काका. हे मावबी असेल जो त्याच्यात. हा कल्ला बाहुबली बाहुबली जावला तिकडं. ए, काय झालं, बाहुबलीचा रेकॉर्ड तोडला तो. अरे जावला ताकद भरपूर आहे पण. जेवून झाल्यावर हात धुवायला. बस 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 बस.
काय कुठं का आणतोय?
काय सो काय गुरा येणार आहेत काय मग?
हाय. बस बस, ओके. नाही, इथे इथे टाक, इथे मध्ये टाक, इथं इथं टाकू का मग?
झाड.
इथे मध्ये टाक. ते राहू दे अशी. हा. हा, बकेट इथं धुतील भात.
चार चार बालट्या येतो.
हा. हा. नाही, आज नाही.
काय नाही नाही.
नाही नाही, हातांचं नाही. हे खराब होतात पण ते लगेच.
ते ठेवणार नाही लय ताबडतोब.
काजूची गोंडा
हो हो.
हम्म.
फ्रीजला होती काही.
ये धर.
कोण आहे?
आता विकेट घेतली.
स्ट्रॉबेरी खायला या.
ए ए स्ट्रॉबेरी आणि चालते आज गाडी.
हा, लवकर यांना.
स्ट्रॉबेरी.
काय काय बाबू ना.
गाडी अजूनही त्याचा
ए, लगेच कशी झाली?
आंबट असतं पण.
चांगले ते काढले.
हा.
चांगले चांगले ते.
नको, कोण बायकोंडे गेले.
हे बॉक्स आणले ना, काल मी नीट ठेवतो.
हम्म, म्हणजे या ते.
चांगले आहे.
लागतात.
कुठं नागसो आणले? महाबळेश्वरून ना?
बोन बोन.
महाबळेश्वर.
बोंड सेम बोंड.
जा लवकर.
ए, घे तुला पण.
मला नको, आंबट आहे.
तुला किती पाहिजे?